आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 24 मार्चला आलेली आहे होळी पौर्णिमा, म्हणजे या दिवशी पौर्णिमाला प्रारंभ होणार आहे सकाळी 9:54 आणि याच दिवशी पौर्णिमा आलेली आहे आणि उगवती पौर्णिमा ही सोमवारी म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी आहे. तर आपल्याला बघा आपल्या मुलांवरून उतरून टाकायचे आहे ही एक वस्तू. त्यांना जे काही नजरदोष असेल, काही बाहेरची बाधा असेल, नकारात्मकता असेल, त्यांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत नसेल तर ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. होळी हा सण सगळीकडेच म्हणजे कोकणामध्ये, गुजरात, महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहाने साजरा केला जातो. कोकणामध्ये याला शिमगा म्हणून ओळखले जाते. हा शिमगा 5 दिवस तिकडे साजरा करत असतात. तर बघा आपल्याला या होळीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी अशा करायच्या आहे, तर त्या गोष्टी केल्याने नक्कीच आपल्या घराचे काही दोष असतील, नकारात्मकता असेल, काही बाधा असेल, त्या सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा होळीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायचा आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे कोणती वस्तू आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या नाही आहे, होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आलेले आहे तर आपल्याला त्याचे जे काही नियम आहे ते पाळायचे आहेत का याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. चंद्रग्रहण हे आपल्या भारतामध्ये न दिसणारं आहे, त्यामुळे आपल्याला कोणतेही नियम, कोणतेही वेद पाळायचे नाही. गर्भवती स्त्रिया जरी असतील तरी देखील त्यांनी हे वेद वगैरे पाळायचं नाही. तर आपल्याला या 1 तासाच्या अवधीमध्ये आपली होळी प्रज्वलित करायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपले मुलं अभ्यासात हुशार असेल किंवा अभ्यास करत असून देखील त्यांची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा कोणताही व्यवसाय करत असतील तर त्यासाठी आपल्याला त्यांना त्यात यश येत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. किंवा एखाद्या आपल्या छोटासा बाळ असेल, त्याला नजर लागलेली असेल, कुणी बाहेरची बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरातील मुलांमध्ये नकारात्मकता जास्त असेल, ह्या सर्व अडचणीतून आपल्या मुलांची सुटका करायची जर असेल तर नक्कीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पौर्णिमा सकाळी 9:54 लागणार आहे होळीच्या दिवशी, तर हा उपाय आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला घरात 2 मुलं असो, 3 मुलं असो, 4 असो, होळी आहे शनिवार रविवार आणि धुलिवंदन 2-3 दिवस अशी मुलांना सुट्टी असेल तर नक्कीच आपले मुलं हॉस्टेलवरून घरी आलेले असतील, त्यामुळे प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी बघा आपल्याला एक नारळ आणायचा आहे. तर हा नारळ आपल्याला फक्त बिन पाण्याचा आणायचा आहे, कारण की होळीमध्ये पाण्याचा नारळ टाकायचा नाहीये, त्यामुळे बिना पाण्याचा नारळ आणायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्यावर आपल्याला अष्टगंध कालवून तेलामध्ये किंवा शेंदूर कालवून त्यावर आपल्याला एक जे स्वास्तिक म्हणा किंवा त्रिशूळ आहे ते काढायचं आहे. ते काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, 2-3 भीमसेन कापूरच्या वड्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही इतर कोणताही कापूर घेतला तरी चालेल. तर 2-3 वड्या त्यावर ठेवायच्या आहे. आणि काय करायचं आहे, आपल्या एका मुलाला पाटावर किंवा आसनावर बसवायचा आहे आणि आपण तो नारळ त्या मुलावरून 7 वेळेस 3 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. फक्त विषम संख्येमध्ये तो उतरवायचा आहे. असं करत आपले 2 मुलं असो 3 मुलं असो प्रत्येकावरून हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. काही नजरदोष असेल, काही बाधा असेल किंवा इडापिडा असेल, अभ्यासात नोकरीत व्यवसायात प्रगती होत नसेल, या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण उतरवत असताना बोलायच्या आहे. आणि बोलून झाल्यानंतर हाच नारळ घेऊन आपण काय करायचं आहे, आपल्या तिथे किंवा आजूबाजूला खूप मोठी अशी होळी जर केलेली असेल, सामूहिक होळी, तर त्या होळीमध्ये नेऊन आपल्याला हा नारळ टाकायचा आहे. असं म्हटलं जातं की आपली जी घरातली इडापिडा आहे, काही दोष आहे ते दूर होतील, आपल्या मुलांच्या अडचणी आहेत त्या दूर होतील, त्यांच्या अभ्यासात नोकरीत व्यवसायात प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा नारळ त्यात टाकून द्यायचा आहे. आणि आपण काय करायचं आहे, आपल्याला प्रसादासाठी खोबऱ्याची वाटी आहे त्यामध्ये थोडासा गूळ, थोडीशी आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून आणि तो खोबऱ्याची वाटी होळीमध्ये टाकून नंतर आपण तो प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि होळी प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरात जर छोटे मुलं असेल तर त्यांना नक्कीच बोंबा मारायला लावायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही नारळ आपल्या मुलांवरून उतरून होळीमध्ये जाळायचं आहे. ते जाळल्याने काय होईल, जर आपल्या मुलांना काही नजरदोष लागलेला असेल किंवा बाहेरील बाधा असेल किंवा नकारात्मकता असेल, त्यांच्या प्रगती थांबलेला असेल तर हा उपाय नक्की केल्याने नक्की त्यांच्या सर्व अडचणी प्रॉब्लेम दूर होतील आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्यांना अभ्यासात प्रगती होईल किंवा व्यवसायात नोकरीमध्ये त्यांना यश प्राप्ती होईल, अभ्यासामध्ये त्यांना खूप असं भरघोस यश मिळेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर होळीच्या दिवशी आपल्याला होळीला पुरणाचा नैवेद्य दाखवायला विसरायचा नाहीये. आपण होळीच्या दिवशी पुरणपोळीच करावी आणि त्याचा नैवेद्य आपण होळीला आपल्या तिथे गाय असेल आसपास तर गायीला देखील दाखवायचा आहे. आणि होळीच्या दिवशी नक्कीच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याचं तोरण बांधायला विसरायचं नाही. त्याचप्रमाणे दारामध्ये सडा रांगोळी वगैरे करायची आहे. होळीच्या दिवशी आपण गाईला देखील नैवेद्य चारायचा आहे. आपण जो काही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे तो नैवेद्यच आपण ताट भरून गाईला चारायचा आहे. आणि ही एक वस्तू मुलांवरून नक्की तुम्ही उतरून टाका. बघा मुलांचे सर्व दोष अडचणी बाधा दूर होईल आणि आपल्या मुलांची प्रगती व्हायला चालू होईल. कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.